उषःकाली कोंबड्याने बांग दिली. अंधार नाहीसा होऊन आकाश मोकळे होऊ लागले. पक्ष्यांच्या किलबिलाटाने दऱ्याखोऱ्या जाग्या झाल्या आणि गाई वासरांच्या हंबरण्याने जाग आली. बाजाराची सर्व कामे आटपली होती, पण काय करणार, माझ्या जीवनाची व्यथा पुन्हा कुणाला सांगू? घरी सासू सासरे यांची कायमची कटकट, त्यांचा छळ चालवलाय माझा, नकोसा झालाय जीव माझा मला.
Radhe, ए Radhe,
देवा देवा, कुठे आहेस तू आणि काय चालवला आहेस तू?
Radhe, अबा मी इथेच आहे.
देवा, नको रे अशी मस्करी करूस, तुझ्या भेटीची आतुरता लागली आहे मला.
Radhe, अबा मी इथेच आहे.
देवा, कुठे होतात आपण?
Radhe, मी गेली तरी काशी काशी पाहिजे सर्वत्र आहे. आणि ज्यानंतर तू मला पाहशील त्यानंतर तू मला दिसणार आहे.
ठीक आहे देवा, मी नदीकाठी पाणी भरण्यासाठी आले असता तुझी आणि माझी गाठभेट झाली. चल निघते मी, नाहीतर सासू सासरे रागवतील माझ्यावर.
थांब Radhe, आज मी तुला जाऊणार नाही.
नको रे कान्हा, अशी मस्करी नको करूस.
Radhe, माझ्यासाठी एक छानसं गाणं पाहू.
नको रे कान्हा, असं हट्ट नको करूस.
Radhe, म्हण ना माझ्यासाठी.
ठीक आहे, मी गाणं म्हणेन, पण माझी एक अट आहे.
आणि ती कोणती?
जर तुम्हाला साथ देत असशील तरच मी गाणं म्हणते, नाहीतर चालले मी.
Radhe, देतो तुझा म्हण गाणं.
अडवितो तू रे या क्षणी या, कशी मी रे जाणार, आडवा येशी घडी घडी तू, जाऊ कशी बाजा, एक कन्हैया रे प्रीत तुझी आहे रे अपार, एक कन्हैया रे प्रीत तुझी आहे रे अपार. अडवित धुरे या क्षणी या कशी मी रे जाणार, आडवा येशी घडी घडी तू जाऊ कशी बाजार. कन्हैया रे प्रीत तुझी आहे रे अपार. कन्हैया रे प्रीत तुझी आहे रे अपार.
अडवितो तू रे या क्षणी या कशी मी रे जाणार, आडवा येशी घडी घडी तू जाऊ कशी बाजार. कन्हैया रे प्रीत तुझी आहे रे अपार. कन्हैया रे प्रीत तुझी आहे रे अपार.
तुझ्यासाठी आले रे कान्हा कुंजवनाला, फुलले मी भोळी राधा तुझ्या रूपाला.
तुझ्यासाठी आले रे कान्हा कुंजवनाला, फुलले मी भोळी राधा तुझ्या रूपाला.
लावू नको घरी रे कान्हा वाट पहाया, प्रीत माझी जडली रे कान्हा तुझ्यावरिया. छेडू नको तू जाऊ दे रे कान्हा करण्या साज शिंगार, छेडू नको तू जाऊ दे रे कान्हा करण्या साज शिंगार. कन्हैया रे प्रीत तुझी आहे रे अपार. कन्हैया रे प्रीत तुझी आहे रे अपार.
अडवितो तू रे या क्षणी आकाशी रे जाणार, आडवा येशी घडी घडी तू जाऊ कशी बाजार. एक कन्हैया रे प्रीत तुझी आहे रे अपार. एक कन्हैया रे प्रीत तुझी आहे रे अपार.